आणि उद्धव ठाकरेंची मागणी जी होती की एकनाथ शिंदे आणि त्यांच्या सोळा आमदारांना अपात्र ठरवण्यात यावं ते उद्धव ठा राहुल नार्वेकरांनी फेटाळल्यामुळं उद्धव ठा आ... एकनाथ शिंदे हेच मुख्यमंत्री राहतील आणि ह्याचं सगळ्या सर्वात मोठं हे आहे की पहिला ग्रुप हा एकनाथ शिंदे आणि सोळा आमदारांसंबंधी होता आणि त्याच्यातच राहुल नार्वेकरांनी असा आदेश दिलेला आहे की हे जे झालं ते चुकीचं नव्हतं त्यामुळं उद्धव ठाकरेंची पहिली याचिका एकनाथ शिंदे आणि सोळा आमदारांविरुद्ध त्यांनी फेटाळलेली असल्यामुळं एकनाथ शिंदे हेच मुख्यमंत्री राहतील त्यामुळं तुर्तास हे सरकार अबाधित आहे हे पडणार नाही आता दुसरी याचिका दुसरा ग्रुप म्हणजे अपक्षांबद्दल आहे मग असे वेगवेगळे सहा ग्रुप आहेत पण सुरुवातीला जो पहिला ग्रुप होता त्याच्यात नार्वेकरांनी उद्धव ठाकरेंची मागणी अमान्य केली आहे त्यामुळं एकनाथ शिंदे व त्यांचे सोळा आमदार हे अपात्र होणार नाही असं राहुल नार्वेकरांचं म्हणणं आहे हो शकते का, शकते। ते आता पुढे आपल्याला समजेल सहा ग्रुप बनवण्यात आलेत पहिला एकनाथ शिंदे आणि त्यांचे सोळा आमदार दुसरं काही अपक्ष आमदार आणि असे वेगवेगळे शेवटचा जो आहे तो शिवसेनेचे आमदार जे मूळ शिवसेनेचे म्हणजे उद्धव ठाकरेंचे आमदार त्यांच्याविरुद्ध पण गोगावले यांनी केलेलं ते सहावा ग्रुप आहे आता पहिला ग्रुप आणि सर्वात इम्पॉर्टंट ग्रुप म्हणजे सगळ्यांना जे वाटत होतं एकनाथ शिंदे आणि त्यांचे सोळा आमदार हे एखाद्या वेळेस डिस्क्वालिफाय होत होतील ते होत नाही नार्वे आहे नार्वेकरांनी ते फेटाळली आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची ही याचिका फेटाळली असल्यामुळं एकनाथ शिंदे हेच मुख्यमंत्री राहतील आणि त्यांच्याविरुद्ध डिस्क्वालिफिकेशन होऊ शकत नाही असे नार्वेकरांनी निर्वाळा दिलेला